दरम्यान सांगली जिल्हा परिषद निवडणुकीचे देखील आरक्षण सोडत आता जाहीर करण्यात आलेली आहे. या क्षणाची एक मोठी आणि महत्त्वाची बातमी आपण बघतोय. सांगली झेडपी निवडणुकीचे आरक्षण सोडत जाहीर करण्यात आलेली आहे आणि त्या संदर्भातले अधिक अपडेट्स आपण घेणार आहोत. शरद सातपुते आपले प्रतिनिधी आपल्यासोबत सांगलीहून जोडले गेले आहेत. शरद, काय अपडेट्स आहेत?
नक्कीच सौरभ, सांगली जिल्हा परिषदेचे एकसष्ट जागांसाठी हे आरक्षण सोडत पार पडलेले आहे आणि हे पार पडत असताना स्पष्टपणे दिसून आले की यंदा पन्नास टक्के जे महिलांना आरक्षण आहे त्याप्रमाणे पन्नास टक्के जवळपास खुल्या वर्गासाठी एकोणीस, महिलांसाठी एकोणीस आणि ओबीसीमध्ये पंधरा, त्यातील महिलांसाठी आठ आणि अनुसूचित जाती जमातीसाठी ज्या जागा आठ आहेत त्यातल्या चार महिलांसाठी अशी वर्गवारी यंदाच्या जिल्हा परिषद आरक्षणामध्ये दिसून आले. एकंदरीत महिला राज यंदाच्या जिल्हा परिषद निवडणुकीवर दिसून येत असल्याचं स्पष्ट चित्र आहे. आणि आधीच काहींनी जे सत्ताधारी असणार आहेत त्यांनी आधीच चंग बांधला होता, अंदाज बांधला होता, अशा प्रकारचं रोटेशन होऊ शकतं का आहे, असं आरक्षण पडू शकतं. त्या अनुषंगाने त्यांनी पूर्वीच अशी तयारी केली होती. काहींना याचा लाभ झाला तर काहींनी जी मेहनत घेतली होती ती मेहनत सध्या बाजूला ठेवून त्यांना दुसऱ्यासाठी कोणाला राबावं लागतं की काय सध्याच ह्या आरक्षणामध्ये दिसून आलेलं आहे. सौरभ,
निश्चितच शरद, या संदर्भातले अधिकचे अपडेट्स आम्ही घेऊ. तुर्तास धन्यवाद.